आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. उद्या आहे सव्वीस मे आणि उद्या आहे संकष्टी चतुर्थी. तर बघा, आपल्याला एक मंत्र जो आहे तो उद्या बोलायचा आहे आणि नक्कीच या मंत्राचं उच्चारण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये येणारे जी विघ्न आहेत किंवा जे काही दुःख आहेत, संकट आहेत ती दूर होतात आणि नक्कीच आपल्याला काहीतरी याच्यातून मार्ग मिळू शकतो असा हा मंत्र आहे. तर बघा, त्याचबरोबर आपल्याला एक उपाय देखील करायचा आहे, तो पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी संकष्टी चतुर्थीला काही महत्त्वाच्या गोष्टी आपण आवर्जून केल्या पाहिजे. बघा, संकष्टी चतुर्थीचा जो दिवस असतो तो अतिशय शुभ असतो. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करणं देखील शुभ मानलं जातं. गणपती बाप्पांना एकवीस वेळा दुधाने, एकवीस वेळा पाण्याने अवश्य आपण अभिषेक घातला पाहिजे संकष्टी चतुर्थी दिवशी. त्याचबरोबर कापूर आपल्याला जाळायचा आहे देवघरासमोर आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती देखील सकाळ संध्याकाळ करून घ्यायची आहे. बघा, या छोट्याशा जरी गोष्टी वाटत असल्या तरी पण याचा प्रभाव खूप चांगला पडत असतो आपल्या प्रगतीमध्ये किंवा आपल्या घरामध्ये एक प्रकारचं सकारात्मक वातावरण निर्माण होत असतं. त्यामुळे या गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पाला दुर्वा वाहणं देखील खूप शुभ असतं. त्यामुळे एकवीस दुर्वांची जुडी अवश्य तुम्ही संकष्टी चतुर्थी दिवशी गणपती बाप्पाला वाहिली पाहिजे. त्याचबरोबर एखादं लाल फूल आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. जास्वंदीचं असेल लाल फूल तर खूप उत्तम, नसेल तर तुम्ही गुलाबाचं फूल, जे लाल फूल आहे ते तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्याला देवघरामध्ये गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. यामुळे आपल्या आर्थिक समस्या ज्या असतात त्या दूर होतात. त्यामुळे बघा, न विसरता संकष्टी चतुर्थी दिवशी तरी तुम्हाला सकाळ संध्याकाळ तुमच्या देवघरामध्ये गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. आता बघूयात आपण संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्याला काय उपाय करायचा आहे आणि अकरा वेळा कुठला मंत्र म्हणायचा आहे. तर बघा, उद्या आपल्याला संकष्टी चतुर्थी दिवशी हा उपाय करायचा आहे आणि तुम्हाला जर खूप जास्तच अडचणी येत असतील तुमच्या कामामध्ये, समजा विद्यार्थी आहेत त्यांना खूप कष्ट करून देखील, मेहनत करून देखील ते पुढे जात नसतील, अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत नसेल, काहीतरी मध्येच अडथळे येत असतील, नोकरी लागण्यामध्ये अडथळे येत असतील किंवा आर्थिक परिस्थिती सुधारत नसेल, तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, मग तुमचं कुठलंही शॉप असू द्यात, पार्लर असू द्यात, काहीही तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल आर्थिक प्राप्तीमध्ये किंवा संतान प्राप्तीमध्ये काहीतरी अडथळे विघ्न येत असतील, आपल्या घरामध्ये चांगल्या कार्यामध्ये, शुभ कार्यामध्ये सतत काहीतरी अडचणी, विघ्न हे येत असतील तर सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. दर संकष्टीला जर हा उपाय केलात तर आयुष्यामधले जे विघ्न आहेत ते दूर होतात. आणि बघा, आपल्यावरती गणपती बाप्पांची जर कृपा असेल तर आपल्या आयुष्यामध्ये सर्व काही कुशल मंगलच घडतं, त्यामध्ये कुठलंच विघ्न येत नाही. त्यामुळे गणपती बाप्पांची आराधना करणं खूप महत्त्वाचं आहे. संकष्टी चतुर्थीचा उपवास तुम्ही करत असाल तर अवश्य तुम्ही करा, पण आरोग्याच्या तक्रारींमुळे जर तुम्हाला शक्य नसेल तर संकष्टी चतुर्थी दिवशी गणपती बाप्पांचं नामस्मरण म्हणा किंवा जे काही सिद्ध उपाय असतात ते नक्की तुम्ही करत चला. असं बिलकुल नाही की आम्ही उपवास करत नाही म्हणजे काहीच आम्हाला फळ मिळणार नाही संकष्टीचं. बघा, उपवास जरी केला नाही तरी तुम्ही बाकीच्या सेवा या करू शकता. जसं की अथर्वशीर्ष म्हणा, त्याचं पठण करू शकता किंवा गणपती स्तोत्र जे आहे त्याचं पठण करा. पण काही ना काहीतरी सेवा संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्याला करायची आहे. आपली श्रद्धा, आपला भक्तिभाव हा महत्त्वाचा आहे. तुम्ही भले उपवास करा किंवा नका करू, करत असाल उपवास, करत असाल व्रत तर खूप चांगलं आहे. जमत नसेल तर ह्या सेवा तरी तुम्ही चुकवू नका, पूर्ण श्रद्धेने करा या सेवा. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये कुठलीच विघ्न गणपती बाप्पा येऊ देणार नाहीत. आता आपला उपाय काय आहे ते बघूयात. आता बघा, संकष्टी चतुर्थी दिवशी उद्या हा उपाय करायचा आहे. दर संकष्टीला देखील तुम्ही करू शकता हा उपाय. कुठल्याही तुमच्या कामासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर यासाठी आपल्याला लाल पिवळा धागा लागणार आहे. असा कलाव्याचा धागा जो असतो तो आपल्याला लागणार आहे. आता काही कारणांमुळे हा धागा तुम्हाला मिळाला नाही तर काय करायचं, एखाद्या डिशमध्ये, वाटीमध्ये हळद आणि कुंकू घ्यायचं, थोडंसं ओलसर करायचं आणि आपला जो धागा असतो त्यामधला धागा थोडा घ्यायचा आणि तो धागा या हळद कुंकू केलेल्या पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवायचा. कोरडा झाला की तो तुम्ही हा उपायासाठी वापरू शकता. असा कलाव्याचा धागा मिळाला धार्मिक साहित्याच्या दुकानात तो अवश्य तुम्ही आणा किंवा मग असा धागा तुम्ही तयार करू शकता. आता बघा, उद्या काय करायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे व्यवस्थित. हा उपाय सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, दुपारी शक्यतो करू नका. संध्याकाळी सहा ते आठमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर केला चालेल किंवा मग तुम्ही बारापर्यंत कधीही करा, शक्यतो बारा ते चारमध्ये करू नका. गणपती बाप्पांची आपली मूर्ती असते घरामध्ये, ती घ्यायची आहे. तिला पाण्याने दुधाने एकवीस वेळा अभिषेक घालायचा आहे.
आणि अभिषेक करत असताना ओम गंगणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि दुधाने पाण्याने एकवीस वेळा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्ती जी आहे ती जिथे तुम्ही रोज ठेवता तिथे ठेवायची आहे. तांदूळ थोडेसे ठेवायचे, तांदळावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर बघा, एक जास्वंदीचं लाल फूल आपल्याला लागणार आहे. उद्या तुम्ही गणपती मंदिरामध्ये गेलात सकाळी, तिथे पण तुम्हाला भरपूर जास्वंदीची फुलं मिळतील. एक लाल फूल घेऊन या घरी, स्वच्छ धुवून घ्या आणि पुन्हा तुम्ही उपायासाठी वापरू शकता. तुमच्या घरातील असेल फूल, स्वतःच्या म्हणजे तुम्ही झाड लावलेलं असेल ते घ्या किंवा कुठलंही तुम्ही घेऊ शकता. फक्त लालच फूल वापरा, दुसरं वापरू नका. जास्वंदीचं नाहीच मिळालं तर गुलाबाचं देखील लाल फूल वापरलं तरी चालेल, काही हरकत नाही. फक्त फूल जे घ्याल ते लाल कलरचं घ्या. ते आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे फूल. आणि आता काय करायचं आहे, जो कलाव्याचा धागा आहे तो घ्यायचा आहे आणि तो त्या फुलावरती ठेवायचा आहे किंवा फुलाजवळ ठेवायचा आहे. जास्वंदीच्या फुलावरती किंवा जे कुठलं लाल फूल तुम्ही वाहिलेलं आहे, अर्पण केलेलं आहे त्या फुलावर ठेवायचं आहे किंवा फुलाजवळ ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला अकरा अक्षता घ्यायच्या आहेत. अक्षता म्हणजे काय, त्या हळद कुंकामध्ये बुडवून घ्या. तांदूळ जे असतात घरातले ते घ्या, अखंड असणारे तांदूळ घ्या, असे तुकडा तांदूळ, तुटलेला तांदूळ नका वापरू. असे तुम्हाला अकरा अखंड असे तांदूळ घ्यायचेत मोजून. त्यानंतर हळद कुंकूमध्ये ते थोडेसे आपल्याला मिक्स करायचेत, म्हणजे त्याच्या अक्षता करायच्या, पांढरे तांदूळ वापरायचे नाहीत. आणि जिथे आपण गणपती बाप्पांना फूल अर्पण केलं आणि त्यावरती जो जो धागा ठेवला आहे, लाल पिवळा धागा, त्यावरती तुम्हाला एक एक तांदूळ अर्पण करायचा आहे. तो एक एक तांदूळ अर्पण करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, ओम श्री विघ्नेश्वराय नमः. प्रत्येक तांदूळ घ्यायचा, एक एक असा तांदूळ घेतला की ओम श्री विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आणि तो तांदूळ अर्पण करायचा. जो धागा घेतलेला आहे, फुलाजवळ ठेवलेला आहे किंवा फुलावर ठेवलेला आहे, त्यावरती तो तांदूळ अर्पण करायचा. म्हणजे अशा पद्धतीने अकरा वेळा ओम श्री विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा जप तुमचा होणार आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर दुर्वांची जुडी घ्यायची आहे. दुर्वांची जुडी असेल तर खूप उत्तम. आणि दुर्वांची जुडी घेऊन ती तुम्हाला ज्या तुम्ही अक्षता अर्पण केलेल्या आहेत, अकरा अक्षता, त्यावरती दुर्वांची जुडी तुम्हाला अर्पण करायची आहे.
दुर्वांची जुडी घेत असताना एकवीस दुर्वांची जुडी घ्या आणि ती अर्पण करा. त्यानंतर काय करायचं आहे, तुमचा उजवा हात जो आहे तो असा ठेवायचा आहे जिथे तुम्ही अक्षता अर्पण केलेल्या आहेत, कलाव्याचा धागा आहे आणि जिथे दुर्वा अर्पण केलेले आहेत तिथं थोडासा तुमचा उजवा हात टच करायचा आणि अथर्व शीर्षाचं पठण तुम्हाला करायचं आहे. अथर्व शीर्ष तुम्हाला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती ते ऐकू शकता. आणि अथर्व शीर्ष झाल्यानंतर गणपती स्तोत्राचं पण तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. ते पण तुम्हाला येत नसेल तर यूट्यूबवर तुम्ही ऐकलं तरी चालेल. आणि त्यानंतर मनोभावी तुमची काय इच्छा आहे ती गणपती बाप्पांना तुम्हाला सांगायची आहे. जे काही इच्छा असेल किंवा काही विघ्न येत असतील कामामध्ये ते तुम्हाला बोलून दाखवायचं आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की लवकरात लवकर माझ्या कामामध्ये मला यश मिळू द्यात, अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची. ते साहित्य तिथेच तुम्हाला ठेवायचे. सकाळी उपाय केलेला असेल तर दिवसभर तिथे राहू द्या, संध्याकाळी उपाय केलेला असेल तर दोन तीन तास तिथे हे साहित्य राहू द्यात. बारा वाजायच्या आत काय करायचं आहे तुम्हाला, जो काही धागा आहे आपण ठेवलेला तो घ्यायचा आहे आणि तो धागा तुमच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला बांधायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये देखील तो धागा बांधू शकता किंवा तो जो धागा आहे तो सतत तुमच्याबरोबर तुमच्या पर्समध्ये, बॅगमध्ये तुम्ही ठेवायचा आहे, एखाद्या पिशवीमध्ये वगैरे घालून ठेवायचा आहे. बघा, जेव्हा आपण असा धागा जो आपण सिद्ध केलेला आहे जेव्हा आपल्याजवळ ठेवतो तेव्हा गणपती बाप्पांचा आशीर्वाद नेहमी आपल्यावरती राहत असतो. कुठल्याच कार्यामध्ये आपल्या विघ्न येत नाहीत आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला सफलता मिळते. विद्यार्थ्यांनी देखील त्यांच्याजवळ असा धागा ठेवल्याने नक्कीच त्यांच्या अभ्यासात देखील प्रगती होते आणि प्रत्येकाने हा धागा आपल्याजवळ ठेवावा. नक्कीच यामुळे आपल्या प्रत्येक ज्या मनोकामना आहेत त्या पूर्ण होण्यास मदत होते. इतका हा प्रभावी उपाय आहे आणि जो मंत्र आपण म्हणत आहोत त्या मंत्रामुळे जे काही विघ्न आपल्या कार्यामध्ये येतात ते दूर होतात, संकटे जे येणार असतात ती देखील दूर होतात. असा हा प्रभावी उपाय आहे. आता जे अकरा तांदळाचे दाणे, जे फूल आणि जे दुर्वा आहे ते तुम्ही पाण्यात विसर्जित करू शकता किंवा घरातील कुंडीमध्ये ते अकरा तांदळाचे दाणे तुम्ही ठेवू शकता. फक्त आपल्याला हे फेकून द्यायचे नाही आहेत कचऱ्यामध्ये किंवा घराबाहेर. आणि अगदी तुम्ही ते अकरा तांदळाचे दाणे जे आहेत ते तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये मिक्स करून ठेवू शकता. आणि अजून एक गोष्ट राहिली, हा उपाय केल्यानंतर गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तर अवश्य सर्वांनी हा उपाय करा.
आता समजा तुम्हाला पुढच्या संकष्टीला हा उपाय पुन्हा करायचा आहे. आधीचा धागा तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे आणि नंतर पुन्हा नवीन धा धागा तुम्ही बनवू शकता. दर संकष्टीला तुम्ही हा उपाय नवीन करू शकता, आधीचा धागा विसर्जित करून. आणि जर तुम्हाला प्रत्येक संकष्टीला जमणार असेल तर तुम्ही दोन तीन संकष्टी झाल्यानंतर कुठल्याही संकष्टीला हा धागा बदलू शकता. घरातील प्रत्येकाने जरी सेपरेट सेपरेट हा उपाय केला तरीही चालेल. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात, फक्त पिरियड्समध्ये सुतकमध्ये हा उपाय करू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय उद्याच्या संकष्टीला आणि प्रत्येक संकष्टीला देखील करता येईल.